विवाह मांडव्यात विद्युत शॉक लागून तरुण शेतकऱ्याचा मृत्यू. 2 महिन्यापूर्वीच झाले होते लग्न. शेतामध्ये ऊसाच्या पिकावर कीटकनाशक फवारणीचे काम करीत असताना अचानक वीज प्रवाहाचा जबरदस्त शॉक लागून एका 22 वर्षीय तरुण शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना विवाहमांडवा, तालुका पैठण येथे गुरुवारी दिनांक 13 सकाळी 11:30 वाजेच्या दरम्यान घडली. विशेष म्हणजे 2 महिन्यापूर्वीच त्याचे लग्न झाले होते. सुखी संसाराचे स्वप्न उराशी बाळगत असतानाच नियतीने डाव साधून त्यास हिरावून नेल्याच्या या दुर्दैवी घटनेबद्दल सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. योगेश बाळू बाबर, वय 23 असे या मयताचे नाव आहे. या घटनेबद्दल अधिक माहिती अशी की विवाह मांडवा येथील 23 वर्षीय तरुण शेतकरी योगेश बाबर याची गावालगत असलेल्या वीज वितरण कंपनीच्या कार्यालयासमोर शेती असून सकाळी 9:30 ते 10 वाजेच्या सुमारास स्वतःच्या शेतात ऊसावर तणनाशक औषध फवारणी करण्याच्या कामासाठी जात असल्याचे सांगून घराबाहेर पडला. गट नंबर 123 मधील शेतात लागवड केलेल्या ऊसावर तणनाशक औषध फवारणीचे काम करीत असताना त्यात विवाहमांडवा परिसरात 4 ते 5 दिवसापासून पडत असलेल्या पावसामुळे शेतात ओलावा निर्माण झाल्याने योगेश फवारणी करत्यावेळी त्याला ऊसात पडलेल्या तारीचा जबरदस्त विजेचा शॉक लागून तो घटनास्थळीच बेशुद्ध अवस्थेत निश्चित पडला. त्यानंतर शेजारच्या शेतात काम करणाऱ्या काही शेतकऱ्यांच्या लक्षात ही बाब येताच ते घटनास्थळी धावत गेले. त्यांनी त्यास उचलून विवाहमांडवा येथील दवाखान्यात दाखल केले असता प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी पाचोड येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आले. त्यावेळी उपस्थित वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून त्यास मृत झाल्याचे घोषित केले. वैद्यकीय अधिकाऱ्यांनी उत्तरणीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकाच्या ताब्यात देण्यात आले. या घटनेची आकस्मिक नोंद पाचोड पोलीस ठाण्यात करण्यात येऊन पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शरदचंद्र रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली विवाहमांडवा पोलीस चौकीचे पोलीस कर्मचारी हे करीत आहेत. आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, जिल्हा संभाजीनगर.